तात्या, नमस्कार.
कसला चमत्कार पोरा?
चमत्कार नव, नमस्कार म्हणलं.
अरे, तीच विचारतोय, कसला चमत्कार?
अहो, नमस्कार म्हणलं तात्या.
नमस्कार नमस्कार. बोला, काय म्हणताय? वर्गणी मागाय आलाय काय?
होय, वर्गणी मागाय आली तात्या.
पाणी आहे काय तात्या?
राणी, राणी गावाला गेल्या, उद्या येणार आहे.
अहो, राणी ना हो, पाणी आहे का म्हटलं, प्याच पाणी.
दारू? दारू सोडून 2 वर्ष झाली, आता नाही पित मी. तू देणार असलास तर गणपती गेल्यावर पित की.
तात्या, दारू नव, पाणी मागतो यो.
गाणी मागतोय काय? गाण्याचं कॅसेट पाहिजे काय गणपती पुढे लावायला?
गाणी नव तात्या.
मग?
काय नाही, जाऊ द्या.
खाऊ देऊ? खाऊ द्यायला काय मी इथं दुकान टाकून बसलोय?
अहो तात्या, द्या सोडून विषय.
बर पोरांनो, पाणी बिनी प्यायला देऊ काय? लय उशीर झालं उभा राहिलायसा.
अहो, मगाशान तीच मागतोय यो.
तीच मागतोय? अव्वा, कितवा महिना याला चालू?
अहो, चीच नव. आईला तीच मागतोय म्हणलं, याला चीच ऐकवलं बाहेर पोडेच नाही.